आणि आता बातमी नागपूरमधनं येते, कारण नागपूरमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी एक मारहाणीची घटना केल्याचं समोर आलेलं आहे. आणि ही मारहाण जी आहे ती एका मराठी कर्मचाऱ्याला झालेली आहे. आणि यावेळी मुद्दा मराठीचा नव्हता तर तो एका JCBचा होता. आणि हाच मुद्दा आता प्रामुख्याने समोर आला आहे. नागपूरमधली ही घटना आता समोर आलेली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी bank कर्मचाऱ्याला मारहाण केली. बँकेचा मराठी कर्मचारी nikunj mohol यालाही जबर मारहाण झाली आहे. कर्ज प्रकरणात JCBचे हप्ते थकल्यानंतर बँकेने कर्जदाराचा jcb जप्त केला आणि त्याचा लिलाव केलाय. मात्र कर्जावर jcb घेणाऱ्या indrajit mule नावाच्या कर्जदारानं नियमाचं पालन न करता बँकेनं JCBची जप्ती आणि लिलाव केल्याचा आरोप केला. त्यानंतर मनसेच्या सुमारे 60 कार्यकर्त्यांनी बँकेवर धडक देत तोडफोड केल्याचं पाहायला मिळतंय.
या ठिकाणी मनसैनिकांकडून काळं फासलं जात आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. एका शेतकऱ्याची फसवणूक झाली, त्याचा jcb जो आहे तो या ठिकाणी.
आणि या सगळ्या संदर्भात मनसेची नेमकी काय भूमिका आहे बघूया.
नाही महाराज, बघा, हा कार्यकर्त्याचा उद्रेक असेल, पण माझं हे म्हणणं आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी ऑलरेडी त्रासलेला आहे. तो आपला साईड बिझनेस म्हणून एखाद्या उपजीविका चालवण्यासाठी त्यांनी एक jcb घेतली, ती jcb या बँकेने जप्त करून दुसऱ्याच दिवशी निलाम करून टाकली. म्हणजे यांनी RBIचे कोणते नियम पाळले नाही, काही रूल्स पाळले नाही. अशा परिस्थितीत कोणते कायदे पाळत नाही. जर bank कायदा हातात घेत असेल तर मग आम्ही मोकळे आहे कायदा हातात घ्यायला, कायदा हातात घ्यायला मोकळे आहे.
आणि या सगळ्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. आपले नागपुरातले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आता आपल्यासोबत आहेत. रजत, या घटनेमध्ये मनसेने ही मारहाण करून नेमकं काय साध्य केलंय, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आज यस बँकेविरोधातला जो मनसेचा आंदोलन होता त्याच्यातून मनसेने नेमकं काय साध्य केलं हा प्रश्न जो आहे तो अजूनही अनुत्तरितच आहे.
हो
कारण यस बँकेमध्ये गेल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी ज्या कर्मचाऱ्यांना दमदाटी केली किंवा ज्या कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली त्यापैकी अनेक जण जे आहेत ते स्वतः मराठी भाषिक होते आणि बँकेचे अनेक अत्यंत कनिष्ठ पातळीवरचे कर्मचारी होते ज्यांच्या हातामध्ये फारसा अधिकार नव्हतं. आणि खरं पाहिलं तर हा जो कर्ज प्रकरण होता तो जवळपास 30 लाख रुपयांच्या पातळीवरचा कर्ज प्रकरण होता, मोठ्या jcb सारख्या वाहनाचा कर्ज प्रकरण होता. त्यामुळे त्या संदर्भातले अधिकार ज्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्यांना असतात ते कुठलेही वरिष्ठ अधिकारी मनसेच्या समोर आले नाही आणि हा आंदोलन जो आहे तो कनिष्ठ पातळीवरचे जे कर्मचारी आहेत त्यांना दमदाटी करण्यापर्यंत आणि जो nikunj mohol नावाचा कर्मचारी आहे त्याला मारहाणी करेपर्यंतच मर्यादित राहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच मनसेने या आंदोलनाच्या माध्यमातून काय साध्य केलेला आहे तो प्रश्नच आहे. ज्या nikunj mohol नावाच्या कर्मचाऱ्याला जवळपास अर्धा ते पाऊण तास मनसेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या रिसेप्शनचा जो एक काउंटर होता तिथे अक्षरशः कोंडून ठेवलेलं होतं. त्या nikunj mohol ला खरोखर तेवढे अधिकार होते का आणि तो एखाद्या वाहनाची जप्ती करून त्याचा लिलाव स्वतःच्या निर्णय प्रक्रियेतून करू शकत होता का, तोही प्रश्न आहे. मात्र मनसेचे कार्यकर्ते जे आहेत आज त्यांचा संपूर्ण रोष काही कनिष्ठ कर्मचाऱ्यांपर्यंतच मर्यादित राहिला. दुसऱ्या बाजूला या संपूर्ण आंदोलनानंतर आणि आजच्या संपूर्ण गोंधळानंतर nagpur पोलिसांनीही कारवाई सुरू केलेली आहे. मनसेच्या आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांविरोधात मुंबई police ॲक्टच्या कलम 135 प्रमाणे गुन्हा जो आहे तो सदर police स्टेशनमध्ये नोंदवण्यात आल्याची माहिती आणि सोबतच कर्मचाऱ्याला जी मारहाण करण्यात आलेली आहे त्या संदर्भातही पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. संबंधित जो कर्मचारी होता त्याने त्या संदर्भात पोलिसांना फिर्याद दिल्यानंतर ती कारवाई केली जाणार आहे. मात्र अद्यापपर्यंत मुंबई police कायद्याच्या कलम 135 अन्वये आंदोलनासंदर्भातला जो गुन्हा आहे तो nagpur पोलिसांनी नोंदवलेला आहे.
हो
मात्र मारहाणी संदर्भातल्या गुन्ह्याची प्रक्रिया जी आहे ती सध्या सुरू आहे.
नक्कीच रजत, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता